नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. मी श्री स्वामी समर्थ आज का म्हटलं आहे तुम्हाला कळलंच असेल. तर मी आज चाललो आहे श्री स्वामी समर्थांच्या मठात डोंबिवली ईस्टला, ते स्टेशनच्या ब- जवळच आहे. ह्या मठाला तर डोंबिवलीचे मा डोंबिवलीकर जातच असतील, पण जर तुम्ही डोंबिवलीला आलात तर या मठाला नक्की भेट द्या. हे म मठ एक स्टेशनचा अगदी डोंबिवली ईस्टला एकदा अगदी स्टेशनच्या बाजूलाच आहे. बघा, मी चाललो आहे आता मठाकडेच. तुम्ही डोंबिवली ईस्टला उतरल्यावर उजव्या हाताला वळलात ना तर त्या बाजूलाच ते मठ आहे. पाऊस पडल्यामुळे भरपूर ओलं झालं आहे बघा ना. परवा काय पाऊस पडला. इथे सगळे भाजीवाले हे ते बसलेले असतात. आता मी पोचेल थोड्याच वेळात मठाकडे. अगदी पाच मिनिटांच्या अंतरावरच आहे स्टेशनपासून. तर नक्की या मठाला भेट द्या तुम्ही आणि स्वामींचे दर्शन घ्या. आज गुरुवारी असल्यामुळे मठात थोडी गर्दी असेल. चला पोचतोय आता, पोचू आपण मठाकडे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आता मी मठाच्या आतमध्ये जात आहे. हा मठाचा एंट्रन्स आहे. गुरुवार आहे म्हणून बघा ना किती लाईन आहे. आता मी लाईनीतच जातोय बघा. एका साईडने साईडने लाईन करून दिली आहे, तिथून सगळे आतमध्ये जातात मठात. हा मठाचा गाभारा आहे. काही ताई बघा भजन करतायत तिकडे, स्वामी भक्त स्वामींचे स्मरण करतायत. हे खूप प्रसन्न वाटतं. म्हणजे तुम्ही या मठात आलात ना की इकडे खूप प्रसन्न वाटतं.
मठाच्याच आतमध्ये तुम्हाला आता ना मी दाखवतो बघा, गणपतीचं मन गणपतीचं छोटंसं मंदिर आहे. हे बघा, पुढे जरा गेलात हे बघा गणपतीचं मंदिर. आणि जरा जरा पुढे गेलात की बाजूलाच अंबे मातेचं मंदिर आहे. आणि त्याच्या बाजूलाच ही शंकराची पिंड आहे. सगळ्यांचे दर्शन घेत पुढे पुढे चाललो आहे. आणि या शंकराच्या पिंडीच्या बाजूलाच राम, लक्ष्मण आणि सीता, जय श्रीराम. आणि याच्या बाजूलाच विठ्ठल रखुमाई आहेत. म्हणजे तुम्ही या मठात आला की तुम्हाला सर्व देवांचं दर्शन होईल. बाजूला दत्त दत्त महाराजांचं सुद्धा मंदिर आहे छोटंसं, आणि श्रीकृष्णांचं मंदिरसुद्धा आहे. आता मी समर्थांचं दर्शन घेतोय. भाविकांची गर्दी इकडे ना गुरुवारची भरपूर असते. म्हणजे गुरुवार असल्या कारणाने भर असतेच. तुम्ही अशा मधल्या वाराला जरी आलात डोंबिवलीला कधी तर नक्की या मठात या संध्याकाळच्या दर दरम्यान. या मठामध्ये आणि इकडे बजरंगबली सुद्धा बजरंगबली सुद्धा मंदिर आहे हनुमंताचं. मी आता इकडे जरा बसतो गाभाऱ्यात स्वामींचं स्मरण करत. म्हणजे खूप बरं वाटतं ह्या मठात आल्यावर. या मठाला नक्की तुम्ही भेट द्या. खूप शांत आणि असे भरपूर सारे लोक आपलं भजन गात असतात. ते बघा, या सगळ्या लेडीज आता भजन गात आहेत तिकडे. म्हणजे इकडे आल्यावर तुम्हाला असं प्रसन्न वाटतं, सगळं टेन्शन असं दूर होऊन जातं या मठात आल्याच्या नंतर. श्री स्वामी समर्थ. आता हे प्रसाद घेतो. प्रसाद घेतला आम्ही आता, आणि आता मी निघतोय बाहेर. आणि हां, तुम्हाला अजून एक सांगायचं की ह्या मठामध्ये दुसऱ्या आणि तिसऱ्या माळ्यावर चॅरिटेबल हॉस्पिटलसुद्धा आहे, जिकडे तुम्ही दा दातांचे म्हणजे डोळ्यांचे असे वेगवेगळे सर्जन्स येतात. ते तुम्हाला कमी किमतीत त्याचं तुम्हाला हे उपचार होऊ भेटतात. हे तुम्हाला मी सगळे त्यांचे टायमिंगसुद्धा दाखवतो आहे बघा. हे टायमिंग बघा आणि नक्की इकडे तुझं तुम्हाला जर काही करायचं असेल तर तुम्ही इकडे येऊन आपली ट्रीटमेंट करू शकता. ते अगदी कमी दरात होतं इकडे. स्वतः मी स्वतः सुद्धा इकडे केलेली आहे. हा त्या मठाच्या बाहेरचा पॅसेज आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला असेच सबस्क्राईब करत राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ.